नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, कोणती स्पर्धा परीक्षा करत असताना इतिहास हा विषयाला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते, ज्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये इतिहास या विषयातील महत्त्वपूर्ण असे प्रश्नसंच घेणार आहोत, जे की येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रश्न पहिला बघा, ब्रिटिश लोकांच्या गुणांचे अनुकरण करा पण अंधानुकरण नको असं कोण म्हणाले? तर बघा, गोपाळ गणेश आगरकर हे म्हणाले होते की ब्रिटिश लोकांच्या गुणांचे अनुकरण करा मात्र अंधानुकरण करू नये असे म्हणाले होते, लक्षात ठेवा. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक 2 आहे, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली? तर बघा, सरस्वतीबाई जोशी यांनी श्री विचारवती ही सामाजिक संस्था पुणे या ठिकाणी स्थापन केली. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 3 आहे, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर बघा, मुंबई कामगार संघाची स्थापना नारायण मेघाजी लोखंडे यांनी केली. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 4 आहे, पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रियेने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली? तर बघा, जाईबाई यांनी पहिली रात्रशाळा सुरू केली. प्रश्न 5 बघा, समाज सुधार चळवळीचा पताका कोल्हापुरात फडकवणारा डॅश होते. तर बघा, कोल्हापुरात सामाजिक सुधारणाचा पताका कोणी फडकवला? तर राजर्षी शाहू महाराज. बघा, राजर्षी शाहू महाराज यांनी फडकवला. प्रश्न 6 बघा, डॅश हे पुणे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य होते. तर बघा, जी.व्ही. जोशी हे पुणे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य होते. पुढे बघू, प्रश्न 7 बघा, बहिणाबाई चौधरी यांनी कोणत्या बोलीभाषेत रचना काव्य केले? तर बघा, त्यांनी अहिराणी या भाषेमध्ये रचना काव्य केले. प्रश्न क्रमांक 8 आहे, कमवा व शिका या संकल्पनेचे मूळ जनक कोण? तर बघा, कमवा आणि शिका या संकल्पनेचे जनक होते कर्मवीर भाऊराव पाटील. प्रश्न 9 बघा, सन 1923 मध्ये अहिल्या आश्रमाची स्थापना कोणी केली? लक्षात ठेवा, सन 1923 मध्ये अहिल्या आश्रमाची स्थापना विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. बघा, विठ्ठल रामजी शिंदे. प्रश्न 10 बघा, डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना कोणी केली? तर बघा, डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना वीरा शिंदे यांनी केली. लक्षात ठेवा, वीरा शिंदे.
प्रश्न 11वा बघा, लोकहितवादी म्हणजे खालीलपैकी कोण? तर बघा, लोकहितवादी म्हणजे कोण? तर लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख. बघा, गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखले जाते. प्रश्न 12वा बघूया. पुण्यामध्ये सेवा सदन आश्रमाची स्थापना कोणी केली? बघा, पुण्यामध्ये सेवा सदन आश्रमाची स्थापना कोणी केली? तर रमाबाई रानडे. रमाबाई रानडे याने पुण्यामध्ये सेवा सदन या आश्रमाची स्थापना केली. प्रश्न 13 बघा, अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रात पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? बघा, कुठे जाऊन? अमेरिकेला जाऊन वैद्यकीय शास्त्रात पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? तर आनंदीबाई जोशी. बघा, आनंदीबाई जोशी या अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रात पहिली पदवी मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय आहेत. पुढे बघूया. प्रश्न 14 आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक म्हणून कोणाचा निर्देशांक करावा लागेल? तर बघा, डॉक्टर केशव हेडगेवार. डॉक्टर केशव हेडगेवार हे उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न 15 बघा, रिडेल्स इन हिंदुइझम चे लेखक कोण आहेत? बघा, रिडेल्स इन हिंदुइझम चे लेखक कोण? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. प्रश्न 16 बघा, महाराष्ट्रात पहिली मुलींची शाळा कोणी स्थापन केली? बघा, महाराष्ट्रामध्ये पहिली मुलींची शाळा कोणी स्थापन केली? तर महात्मा फुले. महात्मा फुले यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले? बघा, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले? तर हे सुद्धा महात्मा फुले यांनी लिहिलेले आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न 18वा बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधी स्थळाचे नाव काय? लक्षात ठेवा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधी स्थळाचे नाव आहे चैत्यभूमी. त्यानंतर प्रश्न 19 बघा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कुणी लिहिला? बघा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कुणी लिहिला? तर ताराबाई शिंदे. बघा, ताराबाई शिंदे यांनी लिहिला. त्यानंतर पुढे बघू, प्रश्न 20 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराचा निर्णय कोठे जाहीर केला? बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराचा निर्णय कोठे जाहीर केला? तर येवले या ठिकाणी त्यांनी धर्मांतराचा निर्णय जाहीर केला. त्यानंतर पुढे बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? बघा, कोणाचे आत्मचरित्र? महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? तर यांच्या आत्मचरित्राचे नाव होते आत्मवृत्त. प्रश्न 22 बघा, गीता रहस्य हा भगवत गीतेवरील ग्रंथ कोणी लिहिला? तर गीता रहस्य हा भगवत गीतेवरील ग्रंथ बाळ गंगाधर टिळक यांनी लिहिला.
प्रश्न 23 बघा, 1872 मध्ये एका पठाणाने अंदमान बेटावर डॅश यांचा खून केला. तर बघा, लॉर्ड मियो यांचा खून केला. त्यानंतर पुढे बघूया. प्रश्न 24 आहे, आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार डॅशने सुरू केले. तर बघा, लॉर्ड रिपन यांनी सुरू केले. त्यानंतर पुढे बघूया. प्रश्न क्रमांक 25 आहे, भारतामध्ये दत्तक वारसा नामंजूर हे धोरण डॅशने स्वीकारले. तर कोणी स्वीकारले? बघा, लॉर्ड डलहौसी. बघा, लॉर्ड डलहौसी यांनी स्वीकारले. दत्तक वारसा नामंजूर हे लॉर्ड डलहौसी यांनी स्वीकारले. पुढे बघा, प्रश्न 26 आहे, पुणे येथे सार्वजनिक सभा कोणत्या वर्षी स्थापन झाली? कोणत्या वर्षी स्थापन झाली? तर बघा, 2 एप्रिल 1870. बघा, 2 एप्रिल 1870 मध्ये पुणे या ठिकाणी सार्वजनिक सभा स्थापन झाली. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 27 आहे, पुणे येथे सार्वजनिक सभा कोणी स्थापन केली? लक्षात ठेवा, कधी झाली आणि कोणी स्थापन केली? तर पुणे सार्वजनिक सभा कोणी स्थापन केली? गणेश वासुदेव जोशी. बघा, गणेश वासुदेव जोशी यांनी स्थापन केली. त्यानंतर प्रश्न 28 आहे, तेल्या तांबोळ्यांचे पुढारी म्हणून कोणास ओळखले जाते? लक्षात ठेवा मित्रांनो, तेल्या तांबोळ्यांचे पुढारी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर लोकमान्य टिळक. बघा, लोकमान्य टिळक यांना ओळखले जाते. त्यानंतर प्रश्न 29 आहे, सन 1934 मध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर जयप्रकाश नारायण. बघा, जयप्रकाश नारायण यांनी 1934 मध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यानंतर प्रश्न 30 बघा, रारंगडांग या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण? बघा, रारंगडांग या कादंबरीचे लेखक आहेत प्रभाकर पेंढारकर. प्रभाकर पेंढारकर यांची ही कादंबरी आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण इतिहासाचे 30 प्रश्न बघितलेले आहेत, जे की येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.